सुस्वागतम. चॅनलची सुरुवात करूया Grandpa मारून. हे हे हे. चलो घेऊया एक कटिंग. पकड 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 घेऊन पेंटिंगच्या मागची वायर कापून टाकूया. दरवाजा ओपन करण्यासाठी सोपं जाईल आपल्याला. सेक्युरिटी की. अरे इथं काहीच नाही आहे. एक्स्ट्रा लॉक खेळाले आपण. स्पेशल की पाहिजे मग आपल्याला. इथंच कुठं तरी बघितली स्पेशल की. हा ही इथं स्पेशल की. ही घेऊन इथं लावायची. ओपन झालेला आहे. आता बघूया इथे. इथं नाही, इथं नाही. हा स्पार्क प्लग हाच पाहिजे होता आपल्याला, कारण आपण बोटीतून जायचं आहे. पहिली वस्तू आपल्याला असेंबल केलेली आहे. आता आपण गॅसोलीन ऑइल can पण घेतलेला आहे. आता बघूया पुढं काय करतंय ते. Granny नसते तेव्हा भारी वाटते, शांत शांत असते घर. कुठं गायब झाले काय माहीत. आपल्याला काय तेवढं सोपं आहे. हे शॉर्टकट आहे, म्हणजे कसं इथं टाकलं कुठली पण वस्तू खाली जाते डायरेक्ट. सारखं जिन्यातनं जाण्यापेक्षा भारी पडते शॉर्टकट. बंदूक घेऊया. वा विश्वास नाही. आलं बिलं म्हातारं तर. अरे आलं वय शंभर वर्ष घेऊन जाते. पटकन लोड कर, लोड कर. ये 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 ये. आता म्हातारी कधी येते बघूया. पहिला आधी किल्ली घेऊया याच्या. ए किल्ली दे, किल्ली दे. आवाज झालाय. Granny कुठनं येणार? इकडे ये, इकडे जाऊ दे, तिकडे येणार नाही वाटतं बहुतेक Granny. पटकन दरवाजा उघडे आणि किल्ली टाकूया बाहेर, कारण ते म्हातार परत घेते. अरे Granny समोर आहे. पटकन पटकन पटकन. गन कुठं आहे, गन कुठं आहे? उचल उचल. मारल मारल मारल. ये ये समोर ये. फ्लॅश. चला Grannyचा पण कार्यक्रम झालेला आहे. आता गन घेऊन जाऊया. याच्यात काय बघूया. ओहो सेफ की. आधी वरती जाऊया आणि हा ही गावली तिसरी वस्तू. पहिली दोन गावलीत, आता ही तिसरी.
आता लोड करूया बंदूक. इथं आता चेक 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 करूया. चेक करूया. झालं. या डब्यात काय जर नसते वाटते. चला लवकर खाली जाऊया पटकन. तिन्ही वस्तू घेणार आहे. वाचलं वाचलं, आवाज झाले. पण आता बघण्यासारखं आहे की Granny काय करू शकते. आधी पहिला किल्ले घेऊन जाऊया सेफ कीचे. खाली काय समजा. चला ओपन करूया. अरे डोअर हँडल नको आहे, हे कशाला आहे काय माहीत. हे आपल्या कामाचं नाही, बोटेतनं जायचं आहे ना. हम्म. चला परत वर जाऊन ते पकड घेऊन त्या वायरी कापायचे. वायरी नाही, चैनी कापायचे त्या वरच्या. दोघं कुठं गायबच आहेत वाटते. पटकन घेऊन टाकूया. आता हे कटिंग करूया. म्हातारी इथं मग कोणाकोणाला पुरून ठेवले काय सांगता येत नाही. डेंजर बाई आहे ती. अरे पण ही इथंच का बसली? गायब हो लवकर. काय काय पॅडलॉक की ह्याची पण गरज होती. चौथी वस्तू पण आहे. हे म्हातारं गाणं म्हणाली. बहुतेक किचन पाशी आहे. याला पडलं सगळं अवघडच होते आता. नाही, चल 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 लवकर. इथनं खाली. अरे पडलं. आवाज झालाय. पटकन किल्ल किल्ली टाके. अरे Granny समोर आहे. अरे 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 पटणे आले, पटणे आले. अरे म्हातार पण समोर. अरे अरे दोघं जण हे आले ते मधनं बाहेर पडले इथनं. सोड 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 सोड. बंदूक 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 बंदूक. गोली एक है और आदमी दो. अरे Granny जल्दी आ जाओ, ऊपर आ जाओ. खाली काय वाट बघत बसलेस? दोन्ही पण गन्स लोड करूया. आवाज करायला पाहिजे.
आजा Granny आजा, लवकर ये लवकर ये. आले आले आले, कमान कमान. अबे अब बुड्ढे की बारी आहे. कुठं आहे म्हातारा? अरे समोर आहे समोर आहे, लवकर ये लवकर ये. तू हॅ हॅ करत राहा फक्त, तुला असंच मारत राहणार.
मडकं नाही ग, कळशी
चला पटकन खाली.
तरी तो ना.
अरे पटकन ओपन करूया. अब उस राक्षस को भी मारना है हमें, कारण तो राक्षस खतरनाक माणूस आहे. एक शॉट क्रोबार के लिए इस बच्चे को पेल दिया. ओहो देख रहा है कैसे, देख रहा है के वरडू नको रे बाबा, ते म्हातारी डेंजर लय मारते मग.
पन्नास रुपये लागेल.
अब तो तेरे बिन ओपन. अरे हँडल वेल काही कामाची नाही. शट, हेच घेऊन जाऊया. इथं टाकून गेलेलं बरं. काय म्हणते, जास्त पुढे जाय नको. क्रोबारनं ते डब्यात काय बघायला पाहिजे ना. कुठं आहे क्रोबार? हे राहिला. आयला एका किल्लीसाठी काय काय करायला लागाले. बोट की गावना झाले आपल्याला. कुठे ठेवले बोट की काय समजेल. बघितल्यासारखे वाटते, लक्षात येणार आले. इथंच होती रे किचनमध्ये. इथं इथं आहे. तेच म्हणालेलो इथं कुठे तर बघितलेली. आता बोटेन जाऊ शकते. अरे रे तिकडं बंद केलंय ना शॉर्टकट, इकडनंच जायला पाहिजे खाली. किल्ली पहिला घेऊन जाऊया, इथं टाकूया. काम आता अर्ध्यापेक्षा अर्ध तरी काम झाले. आता वरती जाणार आहे. Granny समोर आहे. खाली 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 खाली. म्हातारीनं बघितलं आहे, गेली वाटते. अरे अरे समोरच आहे. इकडनं जाऊया वर.
चल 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 चल, म्हातारा नसणार इथे. हे काय हे सगळं बघितलं, इथं काय नाही. अरे Granny, Granny आपल्या मागच आहे. म्हातारा कुठं गायब आहे. चल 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 चल, इथनं चल, जाऊया पुढे. अरे अरे समोर आहे, समोर आहे, त्यानं पण बघितले. खिडकी खिडकीत ना खिडकीत ना खिडकीत ना उडी मार. आलं आलं ते. दरवाजा बंद, दरवाजा बंद. चल चल चल, शांत झाले, शांत झाले. क्रोबार घेऊन जाऊया आता पटकन. पण मला समजेना झाले क्रोबार घेऊन आपण करणार काय, कारण बाकी साहित्य आहेच की आपल्याकडे, तो पण डबा उघडाय पाहिजे ना. काय बघूया तरी, तेवढाच टाइमपास. अरे हे इथं ठेवलेलं होय डबा, उपयोग नव्हता, हे घेऊन जाऊया. तोपर्यंत सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. तोपर्यंत मी बोट तयार करत आहे. पहिला आधी स्पार्क प्लग लावूया, कारण एक एक वस्तू बघून लावायला पाहिजे. आवाज झाला तर येईल म्हातारी माराय. आता पेट्रोल भरूया. बोलवाली ती आपल्याला जायचं नाही अजिबात. गोड बोलून मारणार काम आहे तिची. आता अवघड झाले, हे उचललं तर आवाज येणार, काहीतरी करायला पाहिजे. उचल, जाऊ दे तिकडे, आवाज आलाय. पटकन पटकन पण स्पीडने उघड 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 उघड. चालू करून ती किल्ली तिथं फेक्या म्हणजे येणार आहे म्हातारे. अरे समोर होती, मारलं.
चैनल को सब्सक्राइब कीजिए और लाइक कीजिए इसी कंटेंट के लिए, क्योंकि हमने अब पार कर चुके हैं कि।
बोट की घेऊन जाऊया. इंजन स्टार्ट, कारण बोट तर रेडीच आहे. बाय बाय म्हातारे Granny. हमने पार कर दिया है गेम बोट से, अगली बार हेलीकॉप्टर से जाएंगे.